आशाताई नमस्कार. हो काका आज जरा उशिरा उठले, रात्री तीन वाजता झोप उठला मी. हो हा, जरा नाश्ता केला, नाश्ता करत आहे. दोन मिनटं थांबा ताई, आलो. बोला बोला. हो म्हटलं चला लाईव्ह घ्यावं, मग नंतर थोडा आराम करून दुपारी व्हिडिओ काढायचे आहेत. बरेच व्हिडिओ काढायचे आहेत, पेंडिंग भरपूर आहेत. <clears throat> पण एनर्जी लेवल काकांची हळूहळू कमी होत चाललेली आहे, पण काय हरकत नाही. हो स्टँडला लावतो, स्टँडला लावतो.
गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून, शुभ दुपार, शुभ दुपार. आशाताई, झाला का चहा नाश्ता? काका नमस्कार, लाईक केले. काका जास्त दगदग करू नका. हो नाही आता ओके झालं आता. हत्ती गेला आणि शेपूट राहिला, आता शेपूट पण संपलं, झालं आता काय टेन्शन नाही. अजून एक पुढचा आठवडा हळूहळू लाईव्ह घेणार आहे. भरपूर पंधरा दिवस भरपूर हे केलं, त्यामुळं जरासं इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. कष्ट करायला लागतात ताई, बोलायला लागतं. हो आज व्हिडिओ काढणार होतो पण बॉडी लँग्वेज नाही आहे तशी. हो काका आले आमचे वाटतं, बेल वाजली. हो आता खाली जाणार आहे, जरा एक चक्कर मारतो. ऊन बघा बाहेर केवढे. हो दाराची बेल वाजली, आमचे काका आलेत मला भेटायला. हो आज काकू घरी आहेत ना, तर आज घावण केलं. ते घावण गावाकडं घावण म्हणतात, आपल्याकडे डोसा म्हणतात. ते वेगळ्या प्रकारच्या तांदळाचे घावण केले, ते चटणी मस्तपैकी. काकूंना खोबरं दिलं काढून सकाळी सकाळी, म्हणजे नारळ फोडून द्या. मग आज शनिवार आहे.
आपण टॅक्स भरा का विमा?
बसा ना काका, आलो आलो.
तू ऑनलाईन भरते ना? भरतो टॅक्स नाही भरलं. ऑनलाईन भरलं. तुम्हाला कमी येतो ना तुम्हाला? आम्हाला पाच हजार तीनशे आहे मला दर किती आता? हां, म्हणून.
हो, म्यूट केला होता. चार वाजता झाला का? ऊन बघा किती बाहेर, बघा ढग कसे आलेत. काल पाऊस पडला होता. हो, ते ज्ञानो काका आलेत ना, ते ते आणि आमच्या काकू बोलत होत्या म्हणून म्यूट केला होता. भिजली. बसा की ज्ञानो काका, चला.
हम्म.
तुमच्यासाठी डोसा केला तिने.
हा, चांगलं आहे.
हो, बसलो आत्ता जस्ट, कंटाळा आला म्हणून लाईव्ह चालू केला, तेवढ्यात तुम्ही आला. स्टूल देऊ का बसा?
नाही, ठीक आहे.
बसा ना. आलो आलो मी. हा, नमस्कार मित्र, शुभ दुपार. काका, आमच्याकडे खूप पाऊस झाला. हो, आमच्याकडे नाही एवढा पाऊस झाला, काल थोडासाच पडला संध्याकाळी, म्हणजे शिंतोडे, जास्त नाही. आज ऊन ऊन भरपूर आहे. ढग बघा कशी आहे आकाशात, कडक ऊन आहे. आज उद्या पडेल पाऊस. म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावा. काल रात्री बराच वेळ चालला लाईव्ह, दोन अडीच तास चालला. पण रेकॉर्डेड लाईव्ह परत ऐकला मी. हो, मी माझा लाईव्ह परत ऐकत असतो रेकॉर्डेड. हायलाईट्स नाही काढल्या, हायलाईट्स भरपूर झाल्यात आता. काल आमच्याकडे खूप पाऊस झाला. हो का? हो, आता हळूहळू ते उन्हाळी पाऊस आहे, सगळीकडे चालू आहे.
वळवाचा पाऊस.
वळवाचा पाऊस.
कालचा तो <clears throat> झोक्याजवळचा व्हिडिओ काढलेला चालला गेलो.
हा हा अरे मस्त.
आज तुमच्याकडे तो स्पॉट चांगला आहे, तिथं बसून व्हिडिओ काढता येतात. हो, व्हिडिओ काढायला म्हणजे मूड लागतो ना. आमच्या ज्ञानोकाकांशी बोलतोय. बोला बोला आशाताई, स्वागतम सुस्वागतम. हो काका एकदम फ्रेश दिसत आहेत, बसल्यात काका. हे मेसेज एवढे येतात ना, पाच पाच मिनिटाला मेसेज चालू असतात. हां नमस्ते, स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हो, आज जरा गॅलरीतनं लाईव्ह घेतोय. तुम्ही केलं ना, डोसा केलाय. हो, welcome welcome, स्वागतम सुस्वागतम. हो बघा वा, आकाशात कसे ढग आलेले आहेत. हो, काल पाऊस आला होता, आज गरम होत नाही आहे, हवा हवा नाही अजिबात. आणि मी राहतो पाचव्या मजल्यावर, त्यामुळं स्लॅब गरम होतो, त्यामुळे दुपारी कंटाळा येतो. <laughs> व्हिडिओ काढायचं म्हटलं की संध्याकाळचं बरं वाटतं. हो, काल जरा उशिरा झोपलो, सगळं एडिट बिडिट करत होतो चॅनल, त्यामुळे जरा उशीर झाला. मग लूप लाईव्ह चालू केला सकाळी बारा वाजता घेणार होतो लाईव्ह, म्हटलं चला अगोदर स्टार्ट करावं. हो, दोन तीन ताई दादांच्या लाईव्हला गेलो होतो ना. हो, बॅटरी पण लो आहे थोडीशी. चला welcome welcome, स्वागतम.
त्याला किती वेळ लागेल रे? तुम्ही आता
हो मित्र, welcome welcome, स्वागतम. हो, आमची गॅलरी आहे, गॅलरी. हो, कशी आहे गॅलरी? कढीपत्ता लावलाय. हो बघा ऊन किती आहे बघा, ढग कसे आलेत. करण पवार आलाय. राजा भाऊ नमस्ते, या. स्कॉलर इन हॉस्टेलच्या मागच्या बाजूची बा बाजू आहे ती. ऊन बघा किती आहे. हो
जेवणार काय काय आता?
नाही, गॅलरीमध्ये नाही ऊन येत, वर पत्रा आहे. हे काय वर पत्रा आहे, वर पत्रा लावला आहे, त्यामुळं वरचा मजला आहे ना, त्यामुळं वर मोकळंच होतं बिल्डरनी, तर आम्ही पत्रा टाकला, त्यामुळं पाऊस ऊन वगैरे येत नाही. हे काकांची डिश बघा, डिश अँटीना दिसली का? हां हां हो. पण आता डिश नाही लावत घरात, टी व्ही नाही, काढून टाकलं सगळं. मोबाईल बघायलाच वेळ नाही तर डिश टी व्ही कधी बघायचा. <laughs> ह्या पार्किंगला सगळ्या गाड्या कशा लागल्यात बघा. हो, माझी मुलं लहान होती ना, त्यामुळं गॅलरीवर पाचवा मजला म्हणून आम्ही जाळी लावली होती अशी. आणि इथं वर पत्रा टाकला होता, दिसला का? वर पत्रा आहे. छोटं झाड पण आहे आमच्याकडे बघा. <laughs> कुंडीमध्ये झाड आले. हो, ते नारळ भरपूर मिळाले सत्कारला. मला कुठे गेले की सत्कार झाला की नारळ मिळतात ना, ते सगळे वाळवले आता त्याचं त्याचं खोबरं होईल चांगलं, दोन किलो खोबरं निघेल. आणि कढीपत्ता लावला इकडे. हो, पहिले एक पंधरा वीस वर्षापूर्वी काही नव्हते बिल्डिंग, आता केवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी झाल्यात. हो, सोलार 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 हे लावले वर बिल्डिंग.
अगं मग जेवण अगं नको. हात दे, हात दे. जेव्हा करू नको. अगं जाणार नाही जेवण नाही.
हे नको देऊ त्यांना.
हात दे.
हो, ते काका आलेत ना, बोलतायत, त्यामुळे म्यूट केला होता. हो, काय जास्त नाही बोललो. नमस्कार विकास खाटेकर दादा, स्वागत आहे, welcome. हर हर महादेवजी नमस्ते. करण पवार आलेत, नमस्कार. आशाताई आहेत, नमस्कार. काका कुठे गायब झाले आहेत ना? आहे आहे हो, घरामध्ये आज काकू आहेत ना, त्यामुळे मग ते खात होतो. काका आलेत ना आमचे. हाय चाचाजी नमस्ते. उस्ताद दादा आले आहेत, नमस्कार काका, नमस्कार. आवाज येत नाही. हो हो, तो म्यूट केला होता, आता येतो आवाज. जायचं? हे बॅटरी चार्जिंग तसं घेतो ना, बरोबर. चला आता आपण जाऊया खाली. हो, ज्यूस प्यायला जाऊ, ज्यूस चहा प्यायला. <laughs> नमस्ते काका, जय बजरंग बली, जय बजरंग बली, welcome. हो विकास खाटेकर दादा नमस्कार, स्वागत आहे. हो, काल रात्री लाईव्ह घेतला दोन अडीच तास, घसा बोलून बोलून गेला. म्हटलं आज जरा उशिरा झोपलो रात्री, त्यामुळे थोडा उशिरा उठला. आज काकूंना सुट्टी आहे, मग मी पण म्हटलं आता लाईव्ह घ्यावा. मग लाईव्ह एकदा घेतला की मग आपण व्हिडिओ काढायला मोकळे. हो, मग दुपारी जेवणार, मग व्हिडिओ काढणार, झोपणार नाही. चला, तुमचं घाई असते तुम्हाला, यायची घाई जायची घाई.
ऑन ठेवा ना.
हा स्टँड आहे ना तयार? कोणता स्टँड आहे तुला?
नाही, दुसरा घ्यायचा आहे. हा नाही, अजून एक घ्यायचा.
हा हलवत आहे का?
नाही, हा चांगला आहे, पण त्याला तो हे ते वरचं वेगळं आहे ना त्याचं.
अच्छा.
ते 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 तो इंडोर इंडोर आहे, आउटडोअरला काय उपयोग नाही त्याचा.
हो का?
हो, स्टँड स्टँड आमचे काका आलेत ना. हो, हे काय हा स्टँड आहे ना, स्टँड म्हणतात नवीन घ्यायचं आहे. म्हटलं हो, आमचे काका आले ते काय मला भेटायला काका आले ते. हो, कारण हा हा स्टँड जो आहे हा फक्त इंडोरसाठी आहे, बाहेर आउटडोअरला त्याचा उपयोग नाही. ते रिंग लाईटचं सिस्टम जात नाही, त्यामुळे आपल्याला एक चांगला स्टँड घ्यायचा आहे एक आठ दिवसात.
आता बँकेचा डबा, बँकेचा डबा भाजीचा.
हा हा बँकेत आहे का?
शांततेत आहे.
अच्छा.
अजून देऊ का?
नको नको, अगं जेवायला का मी स्वयंपाक तयार आहे.
संध्याकाळी खा ना.
हो, चला आपण खाली जाऊया.
मी येऊन जातो. तर काय परत करतो का मग?
चला लायनो काका.
चला.
हो, हे आलो का मी जाऊन. काय आणायचं का? हो, चला आपण खाली जाऊया. बाहेर ऊन भरपूर आहे.
हं, ऊन आहे बाबा.
हा का, आपल्याकडे सावली आहे म्हणा. हो.